आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लोकसेवेचा नवा आदर्श व उगवते नेतृत्व भूषण सोनवणे, आमदार दिलीप बोरसे यांचे प्रतिपादन. सटाणा. समाजासाठी काहीतरी करण्याची खरी इच्छाशक्ती असेल तर वाढदिवस साजरा करायची पद्धतही समाजहिताची ठरू शकते. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे भूषण सोनवणे यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेला बांधकाम कामगारांसाठी आरोग्य शिबिर व नोंदणी कार्ड वाटप कार्यक्रम, ज्यात तब्बल 350 कामगारांनी सहभाग नोंदवला. राधाई मंगळ कार्यालय, सटाणा येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. युवा मार्गदर्शन आविष्कार भाऊ भुसे, नितीन काका सोनवणे, सुनील मोरे, श्रीधर कोठावदे, शरद भांबरे, प्रवीण पवार, सुनील महाजन, लालचंद सोनवणे, अरविंद सोनवणे, राजन सिंह चौधरी, सुनील पाटील, राहुल बाबा पाटील, राकेश नाना सोनवणे, डॉक्टर राहुल सोनवणे, नितीन बबू सोनवणे, पांडलाल भांगडिया, संदीप खैरनार, योगेश सूर्यवंशी आदी प्रमुख अतिथी यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या शिबिरात रक्तदाब, मधुमेह, डोळे तपासणी, हिमोग्लोबिन अशा विविध तपासण्या अनुभवी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. कार्यक्रमात कामगारांची शासकीय नोंदणी करून त्यांना अधिकृत कार्ड वितरित करण्यात आले, जे भविष्यातील योजनांचा लाभ मिळविण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे. हा उपक्रम केवळ वैद्यकीय मदतीपुरता मर्यादित न राहता कामगारांच्या सामाजिक सुरक्षिततेसाठी एक पाऊल पुढे टाकणारा ठरला. या प्रसंगी भूषण तानाजी सोनवणे म्हणाले, मी हा कार्यक्रम केवळ वाढदिवस म्हणून नाही, तर माझ्या समाजाप्रती असलेल्या बांधिलकीच्या जाणीवेतून आयोजित केलाय. मी हा वाढदिवस म्हणून नव्हे, तर समाजसेवेचा दिवस म्हणून समजतो. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आरोग्य सुविधा दिवसेंदिवस महागडी सेवा होत चालली आहे. त्यामुळे सर्वसामान्य रुग्णांना आपल्या आरोग्य समस्या उपचार करून घेणे परवडत नाही. अनेक रुग्ण आजारपण आपल्या अंगावर काढतात. यासाठी सर्वसामान्य रुग्णांची तपासणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे आजारपणाचे निदान होऊन डॉक्टरांना उपचार करणे शक्य होते. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आम्ही कर्तव्य पार पाडले असल्याचे प्रतिपादन भूषण सोनवणे यांनी यावेळी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनेक स्थानिक स्वयंसेवक, सामाजिक संस्था आणि वैद्यकीय तज्ज्ञांनी मोलाचे योगदान दिले. शेकडो कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांनी या उपक्रमाचे मनःपूर्वक स्वागत केले. वाढदिवसानिमित्त इतर खर्च टाळून भूषण सोनवणे यांनी सामाजिक जाणीवेतून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. अनेक नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. बागलाण वृत्तांतसाठी गणेश बागुलसह बापू बागुल.